नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खाजगी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण सेवक भरती प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाणार आहे. मित्रांनो, मार्गदर्शक पुस्तिका आपल्या समोर आहे. कोल्हापूर विभागीय शिक्षण संस्था मंडळ कोल्हापूर यांनी मित्रांनो प्रसिद्ध केलेली मार्गदर्शक पुस्तिका आहे. ही संस्था अध्यक्षासाठी आहे, संस्थेसाठी आहे मित्रांनो. मात्र जे अभियोग्यता धारक आहेत, जे संस्थेमध्ये अप्लाय करणार आहेत, अशांसाठी, या सर्वांसाठी मित्रांनो हे जाणून घेणं गरजेचं आहे की मुलाखत प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाणार आहे. नेमके बारीक बारीक या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. कार्यक्षेत्र कोल्हापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. मित्रांनो, या 5 जिल्ह्यांतील खाजगी शिक्षण संस्थेसाठी हे मार्गदर्शक पुस्तिका आहे, महत्त्वाची आहे. या मार्गदर्शक पुस्तिकेची गरज का पडली याचंही मित्रांनो प्रस्तावनेमध्ये उत्तर दिलेलं आहे. उद्या पवित्र पोर्टलवर आपल्याला जाहिरात पाहायला मिळणार आहे. आयुक्त शिक्षण सोळंकी यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. वर्तमानपत्रामध्ये त्या संदर्भात जाहिराती आलेल्या आहेत. मित्रांनो, पवित्र प्रणाली माध्यमातून शिक्षण सेवक नेमणूक कशा पद्धतीने करणार आहेत खाजगी शिक्षण संस्था, याची माहिती या पुस्तिकेमध्ये आहे. ही पुस्तकं काढण्याची गरज का पडली बघा. माननीय बघा, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा पहिला निर्णय 21/11/2018 रोजी झाल्यामुळे तो सर्वांना बंधनकारक आहे. सामान्यपणे शिक्षण संस्थांना, मुख्याध्यापकांना मुंबई उच्च न्यायालयातील निर्णयांचे पूर्णपणे अवलोकन करणे शक्य नसते. त्यामुळे हे माहिती होण्यासाठी मित्रांनो बघा, पवित्र प्रणाली माध्यमातून नेमणूक करताना नेमकी कोणती कार्यपद्धती न्यायमूर्ती मुंबई उच्च न्यायालयाचे नागपूर खंडपीठाने स्पष्ट केले याची जाणीव अनेक संस्था चालकांना समजू शकलेली नाही. त्यामुळे यांनी हा मित्रांनो हे मॅन्युअल काढलेला आहे किंवा ही मार्गदर्शक पुस्तक काढलेली आहे कोल्हापूर विभागीय शिक्षण संस्था मंडळाने. आणि ते त्यासाठी कोणत्या बाबींचा आधार घेतलेला आहे तेही या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, आपल्याला या सर्व बाबींचा विचार न करता मित्रांनो आपल्याला अभियोग्यता धारकांना कोणत्या गोष्टींना सामोरं जावं लागणार आहे, कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी लागणार आहे, आपण त्या बाबी आता या ठिकाणी मित्रांनो या मॅन्युअलमधून पाहणार आहोत. उद्या पवित्र पोर्टलवर जाहिरात येणार आहे, तत्पूर्वी या सर्व बाबी आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, आता आपण या ठिकाणी पाहूया. बघा काय म्हटलेलं आहे, खाजगी शिक्षण संस्थांच्या व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये कर्मचाऱ्यांची नेमणूक करावयाची असेल तर विहित कायदेशीर पद्धतीनुसार असा कर्मचारी निवडण्याचे नियुक्त करण्याचा घटनात्मक मूलभूत अधिकार Article 19(1)(g) of the Constitution of India तो अधिकार काढून घेतला जाऊ शकत नाही संस्थेकडून. बघा, जर एखाद्या शाळेमध्ये खाजगी संस्थेमध्ये जर कर्मचारी नेमणूक करायची असेल तर त्याची कायदेशीर पद्धतीनुसार कर्मचारी निवडण्याचा अधिकार हा संस्थांनाच आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचा नंबरही दिलेला आहे. बघा मित्रांनो, शासन निर्णय 23/6/2017 मधील परिच्छेद क्रमांक 3.6 हा बेकायदेशीर असल्याने रद्दबातल ठरण्यात आलेला आहे. निकाल परिच्छेद क्रमांक 40.
फक्त अभियोग्यता परीक्षेमधील गुण हा शिक्षण सेवक, सहाय्यक शिक्षक, पर्यवेक्षक निवडीचा व नियुक्तीचा निकष होऊ शकत नाही. म्हणजे या ठिकाणी बघा, फक्त तुमचे मार्क, आपले मार्क मित्रांनो हे निवडीचे निकष होऊ शकत नाहीत. तर काय म्हटलेले आहे बघा, त्यांची शैक्षणिक अर्हता प्राप्त अभियोग्यता शिक्षक पात्रता परीक्षा पास असण्यासहित योग्य आणि सोयीस्कर उमेदवार नियमानुसार विषयानुसार शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता बिंदू नामावलीप्रमाणे आरक्षित शाळा समितीच्या वैयक्तिक मुलाखत आणि पाठनिरीक्षण. मित्रांनो बघा, हे दोन शब्द महत्वाचे आहेत. पाठनिरीक्षण परीक्षण घेऊन म्हणजे पाठ परीक्षण घेऊन निवडू शकते. मात्र शाळा समितीच्या प्रत्येक सदस्याने गुणदान तक्ता ठेवणे आवश्यक आहे, त्याचे पुरावे ठेवणं गरजेचं आहे. त्यातून प्रत्येक उमेदवाराच्या शाळा समितीच्या सदस्यांनी दिलेल्या गुणांकनावरून सरासरी गुण काढण्यात येऊन सर्व उमेदवारांची मुलाखत व पाठ परीक्षणात प्राप्त केलेल्या सरासरी गुणांपैकी सर्वोच्च गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवाराची शिक्षण सेवक म्हणून निवड करणे अपेक्षित आहे. आता ही शिक्षण सेवक पदभरती कशा पद्धतीने केली जाणार आहे, याचे निश्चित कालबद्ध कार्यक्रम, त्याचबरोबर टप्पे जे आहेत मित्रांनो ते महत्वाचे आहेत आणि बारकाईने यामध्ये त्याचा उल्लेख केला आहे. शासन निर्णयामध्ये काही वेळेमध्ये स्पष्ट केलेलं नाही, त्या मॅन्युअलमध्ये आहेत, त्या मार्गदर्शक पुस्तिकेमध्ये आहेत, त्यात आपण जाणून घ्या. बघा, रिक्त जागा भरती वर्षातून 2 वेळा करण्याचे पूर्वीच्या शासन निर्णयाप्रमाणे दिनांक 20/6/2018 मध्ये नमूद होते. म्हणजे वर्षातून 2 वेळा रिक्त पदांची भरती करायची होती असं नमूद होतं. तसेच पूर्वीच्या भविष्यातील रिक्त जागाचा विचार करून पवित्र पोर्टलवर माहिती भरण्याची कार्यपद्धत नमूद होती. बघा, 7 फेब्रुवारी 2019च्या शासन निर्णय आता जो नवीन आलेला आहे त्यामध्ये भरती प्रक्रियेबाबत वेळापत्रक ठरवेल त्यानुसार माहिती भरावायची आहे असे नमूद करण्यात आले आहे. आता बघा, या ठिकाणी आपल्याला शिक्षण सेवक नेमणुकीची कार्यपद्धती कशी आहे. शासनातर्फे पवित्र प्रणालीच्या माध्यमातून भरती प्रक्रियेचे वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर आवश्यक विषयाचा आवश्यक प्रवर्गातील अतिरिक्त शिक्षक समाविष्टण्यासाठी शिक्षणाधिकारी कार्यालयातील अतिरिक्त यादीमध्ये उपलब्ध नाही तो शिक्षक याची खात्री झाल्यानंतर, म्हणजे अतिरिक्त जागा मित्रांनो नको आहेत, रिक्त पदावरच या ठिकाणी भरती झाली पाहिजे, याबाबत कटाक्षाने त्यांनी काळजी घ्यायची आहे, याबाबत माहिती सांगितलेली. आता बघा, मुख्याध्यापक आणि उपमुख्याध्यापक वगळून सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी. बघा मित्रांनो, शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा या ठिकाणी शब्द आहे. कर्मचाऱ्यांच्या नेमणूक ह्या शाळा समितीच्या मार्फत होणार आहेत. म्हणजे त्यांची सुद्धा मित्रांनो या ठिकाणी मुलाखत घेतली जाऊ शकते किंवा त्यांचं काही निरीक्षण केलं जाऊ शकतं. या बाबी बघा शाळा समितीच्या सर्व या अधिकाराखाली येतात. व्यवस्थापक मंडळ शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक किंवा प्रशासन अधिकारी बघा यांच्याकडे प्रकरण परतवे लॉग इन वर रिक्त पदांचा, म्हणजे या ठिकाणी मित्रांनो लॉग इन वर त्यांच्या सर्व रिक्त पदांची माहिती विषयनिहाय प्रवर्गनिहाय बिंदू नामानुसार भरावायची आहे. ते नंतर मागासवर्गीय कक्षाकडून तपासून घेऊन परत शिक्षणाधिकाऱ्यांकडून व्हेरीफाय करायची आहे. या सर्व मित्रांनो बाबी महत्त्वाच्या आहेत. आता त्या आपल्याला फक्त या ठिकाणी महत्त्वाची बाब म्हणजे की आपल्याला जाहिराती, आता जाहिराती उद्या येणार आहेत मित्रांनो, त्यामुळे या जाहिराती कशा आल्यानंतर आपल्याला कोणती प्रक्रिया करायची आहे, कोणत्या बाबींना सामोरं जायचं आहे, आता आपण या बाबी पटकन जाणून घेऊया. बघा, मुद्दा क्रमांक 5वा, जाहिरात व नेमणूक दिनांक यामध्ये किमान 15 दिवसांची मुदत असणं आवश्यक आहे. सक्षम प्राधिकारी यांनी मान्यता दिल्यानंतर संस्थेच्या मागणीनुसार पवित्र प्रणालीवर जाहिरात प्रसिद्ध होईल व त्याचा संदेश व्यवस्थापनाच्या प्रतिनिधीस प्राप्त होईल. सदर जाहिराती www.edustaff.maharashtra.gov.in या वेबसाईटवर प्रदर्शित होईल. म्हणजे आता ती उद्या होणार आहे मित्रांनो. उद्या जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर आता पुढे काय होईल बघा, त्या जिल्ह्यात जे जास्त खपाचं वर्तमानपत्र आहे त्यामध्ये ती व्यवस्थापनाची जाहिरात प्रसिद्ध केली जाईल. यानंतर मित्रांनो, इच्छुक व अर्हता प्राप्त उमेदवार जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकानंतर बघा पासून 7 दिवसाच्या आत आपला अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील प्राप्त गुणांसह पवित्र प्रणालीवर संस्थेकडे, शाळा समितीकडे लेखी अर्ज करू शकतील. आता या ठिकाणी मित्रांनो लेखी अर्ज करायचा नाही आपल्याला, पवित्र प्रणालीवर आपण फक्त आपल्या 20 शाळांची निवड केली किंवा त्या अधिक शाळा असतील तर या ठिकाणी आपण ते सेव्ह केल्या, आपल्या लेखी अर्ज करण्याची गरज नाही आहे. त्याद्वारे मित्रांनो आपल्या या ठिकाणी मेरिट लिस्ट बनवली जाईल आणि जे त्या मित्रांनो कट ऑफमध्ये वरती असतील जे शिक्षक त्यांना मात्र या ठिकाणी त्यांच्या मोबाईलवर संदेश येईल. त्याचबरोबर त्यांना पोस्टाने सुद्धा या ठिकाणी त्यांना मेलद्वारे सांगितलं जाईल आणि शिवाय पोस्टाने सुद्धा त्यांना माहिती दिली जाईल. बघा, नंतर मुलाखतीसाठी त्यांना नंतर बोलवलं जाईल. उमेदवाराने अर्जामध्ये पूर्ण नाव, पत्ता, जन्मतारीख, प्रवर्ग, शैक्षणिक व्यावसायिक पात्रता, अनुभव आणि पात्रता परीक्षेत मिळालेले गुण नमूद करणं आवश्यक आहे. आता मित्रांनो ते आपण यापूर्वीच पवित्र पोर्टलवर भरलेले आहेत. बघा, रिक्त पदासाठी पात्र अर्जदार उमेदवारांपैकी मुलाखतीसाठी व पाठ निरीक्षणासाठी किती व कोणत्या प्रमाणात उमेदवार बोलवायचे याचे सर्वस्वी अधिकार शाळा समितीकडे राहील. आता किती आणि बोलवायचे उमेदवार मित्रांनो, त्या संदर्भात 10 उमेदवार फक्त बोलवायचे आहेत, एकाच 10. यापूर्वी ते शासन निर्णयातही सांगितलेलं आहे. त्यामुळे आता या ठिकाणी जे वाक्य सांगितलेलं आहे मात्र ते वाक्य योग्य नाहीये. पाठ परीक्षणासाठी व मुलाखतीसाठी गुण किती ठेवावेत हा सुद्धा अधिकार शाळा समितीकडे राहील. आता 30 गुण मित्रांनो या ठिकाणी ठेवणार आहेत, मात्र या मॅन्युअलमध्ये सांगितलेलं की शाळा ते मुलाखतीसाठी किती गुण ठेवावेत ते शाळा समितीकडे अधिकार राहील. व्यवस्थापनाने जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत संपल्या दिनांकापासून, म्हणजे अर्ज आपल्याला आता या ठिकाणी संधी दिली जाईल त्या दिनांकापासून 5 दिवसाच्या आत ऑनलाईन तसेच लेखी स्वरूपात आलेल्या अर्जाची शाळा समिती रिक्त पदाप्रमाणे पहिली ते आठवी करिता अभिज्ञता व बुद्धिमत्ता चाचणीत परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या आधारे इयत्ता 9वी ते 12वी करता शिक्षक पात्रता परीक्षेतील गुणानुक्रमानुसार बघा या ठिकाणी शिक्षक पात्रता परीक्षा मित्रांनो 9वी ते 10वीसाठी नाही आहे, TET फक्त टेट ही परीक्षा त्यांच्यासाठी आहे. त्याच्यातील मित्रांनो त्या टेट परीक्षेतील मिळालेल्या गुणानुसार त्यांची जास्त जे टक्केवारी असेल त्या टक्केवारीनुसार त्यांची यादी लावून जे अधिक गुण असलेल्या उमेदवारांना या ठिकाणी मुलाखतीसाठी बोलवलं जाणार आहे. ते सुद्धा या ठिकाणी मित्रांनो निवड ही पवित्र पोर्टलद्वारेच केली जाणार आहे. त्यामध्ये मात्र संस्थेचा हस्तक्षेप नसणार आहे. जी 10 अभियोग्यता धारकांची नाव सुचवली जाणार आहेत त्याच 10 अभियोग्यता धारकांना मुलाखतीसाठी त्या संस्थेवर पाठवलं जाणार आहे. त्यामध्येही संस्थेचा हस्तक्षेप नसणार आहे. त्या 10 उमेदवारांमधून मुलाखतीतून निवड कोणाची करायची मात्र हे अधिकार पूर्ण त्या संस्थेला आहेत आणि त्यासाठी त्यांना सबळ पुरावे ठेवावे लागणार आहेत. त्या संदर्भात अहवाल हा वरती आयुक्तांकडे पाठवावा लागणार आहे, उपसंचालक त्यानंतर आयुक्तांकडे पाठवावा लागणार आहे. बघा मुलाखती व पाठ परीक्षणासाठी बोलवायचे याबाबत निर्णय घेईल शाळा समिती. अशा उमेदवारांना पुढील 5 दिवसात पाठ निरीक्षण व मुलाखतीसाठी बोलवेल. त्याचवेळी आवश्यक ती सर्व मूळ कागदपत्र, बघा या ठिकाणी कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत त्याची माहिती मित्रांनो या ठिकाणी दिली आहे. बघा माध्यमिक उच्च शालांत उच्च माध्यमिक अभ्यासक्रमाची गुणपत्रिका व प्रमाणपत्र, मान्यताप्राप्त विद्यापीठाची शैक्षणिक व व्यावसायिक अभ्यासक्रम पूर्ततेची पदवी, पदविका, शाळा सोडल्याचा दाखला, जातीचं प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, शिक्षक पात्रता परीक्षा पहिली ते आठवीसाठी, त्याचबरोबर अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी आणि 9वी ते 10वी करता बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे मध्ये मिळालेले गुण, ते समांतर आरक्षण, महिला दिव्यांग खेळाडू जर लाभ घेत असतील तर त्या प्रवर्गात आवश्यक असलेली इतर सर्व कागदपत्रांची तपासणी मुलाखतीच्या वेळीच करण्यात येईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. मुलाखतीच्या वेळीच, कारण बऱ्याच उमेदवारांना शंका आहे की कधी कागदपत्र तपासणी केली जाणार आहे, एकदमच केली जाणार आहे सर्व राज्यामध्ये का वेगवेगळ्या तारखेला केली जाणार आहे. तर मित्रांनो संस्था ज्या दिवशी तुम्हाला मुलाखतीला बोलवेल त्याच दिवशी बहुतेक मुलाखतीच्या वेळीच कागदपत्रांची तपासणी केली जाणार आहे. शाळा समितीचा प्रत्येक सदस्य विद्यार्थ्यांच्या पाठ परीक्षणाच्या व मुलाखतीचे गुण नोंदविल. पात्रता परीक्षेचे गुण उमेदवाराच्या निवडीसाठी विचारात घेणं बंधनकारक असणार नाही. मात्र पात्रता परीक्षेत गुणानुक्रमांक वरच्या पातळीवर असलेला उमेदवार निवड प्रक्रियेमध्ये निवडला जात नसल्यास त्याची कार्य थोडक्यात शाळा समितीचा प्रत्येक सदस्य नोंदवून ठेवेल. ते का निवडला गेले नाही मित्रांनो, प्रत्येक सदस्याला त्याची उत्तर द्यावी लागणार आहेत लेखी स्वरूपात. त्यामुळे या काही बाबींवर का होईना संस्थेवर अंकुश आलेला आहे, उत्तर त्यांना द्यावी लागणार आहेत. पाठनिरीक्षण व मुलाखती यामध्ये मिळालेल्या सरासरी गुणानुसार सर्वाधिक गुण मिळविणाऱ्या उमेदवाराची निवड त्या रिक्त जागी शाळा समिती करेल, तसा ठराव मंजूर करेल. त्यानंतर त्याला निवड झाल्याचे बघा या ठिकाणी महत्त्वाचा शब्द वापरलेला ठराव या ठिकाणी मंजूर करणार आहे. त्यानंतर निवड झाल्याचे व्यक्तिशः कळवेल. 7 दिवसाच्या आत शाळा समिती बघा नियमातील तरतुदीनुसार नियुक्तीपत्र देईल. नियुक्तीनंतर 7 दिवसाच्या आत उमेदवाराने स्वीकृती कळविणे बंधनकारक राहील. निवड झालेला उमेदवार 7 दिवसात हजर न झाल्यास गुणानुक्रमे पुढील उमेदवाराला या ठिकाणी नियुक्ती दिली जाईल. शाळा समितीचे सदस्य शिक्षण सेवक नेमणूक प्रक्रियेतील सर्व कागदपत्र शाळा समितीचे सचिव म्हणजे मुख्याध्यापक यांच्याकडे स्वाधीन करतील.
त्यांनी योग्य त्या पद्धतीने संग्रह करून ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. यानंतर मित्रांनो सांगितलेले की ते जे निवडलेले उमेदवार आहेत, जे शिक्षक आहेत, त्यांची सरळ प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करणं मुख्याध्यापकांनी गरजेचं आहे आणि पुढील सर्व बाबी प्रशासकीय बाबी ज्या आहेत त्या मुख्याध्यापकांनी पूर्ण करून घ्यायच्या आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीने हे शिक्षण सेवक खाजगी संस्थेमधील भरती प्रक्रियेसंदर्भात कार्यपद्धती आहे. महत्त्वाची ही माहिती वाटली मित्रांनो. शिक्षक आता जाहिरात लवकरच येणार आहेत, उद्या मित्रांनो येणार आहेत पवित्र पोर्टलवर. महत्त्वाची माहिती वाटली म्हणून या संदर्भात व्हिडिओ बनवला. अशाच महत्त्वाच्या शिक्षक भरती संदर्भात अपडेटसाठी त्या चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांना महत्त्वाची माहिती देण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.